अवधूत चिंतन श्री gurudevdutta. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज kunchanचा स्लॉट आलेला आहे आपल्याकडे. बऱ्याच जणांचे kunchan पेंडिंग होते आणि ते आज आलेले आहेत. अँड आता मी नावं घेतो एक एक जणांचं. शीतल दुबे, वाशिम.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
मीना शहा, बानेर.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
नम्रता जुराळे, ठाणे.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
अर्चना नरटे, बारामती.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
गोकुळ कोळसे, अहमदनगर.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
शीतल जेधे, पुणे.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
प्रमोद गाडगे, पिंपरी.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
सुवर्णा सोनटक्के, मुंबई.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
संजीवनी ठवरे, मुंबई.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
वैशाली जाधव, वसई.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
संगीता योगेंद्र, हैदराबाद.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
निशा परदेशी, येरवडा.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
सोनम बहिर, ठाणे.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
पूनम पाटील, जळगाव.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
उज्ज्वला वेंदे, कल्याण.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
पूजा झांजणे, पुणे.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
स्वाती सहारे, नागपूर.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
मनोज जाधव, बुलढाणा.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
कांचन जाधव, अकोला.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
पूर्वा शेडगे, मुंबई.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
मीना शहा, बानेर.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
मनीषा बारावकर, दौंड.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
शीतल शिंदे, गुजरात.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
श्री स्वामी समर्थ. आता पुढची माहिती शीतलताई स्वतः देतील.
करतो की मी.
अवधूत चिंतन श्री gurudevdutta. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, तुमच्या सर्वांच्या कुंचनची विधिवत पूजन झालेलं आहे. बऱ्याच ताई म्हणतात की ताई पूजन करूनच द्या, तर सगळ्यांच्या कुंचनची जी पूजा असते ती विधिवत झालेली असते, कारण त्यासाठी एक तास वेळ द्यावा लागतो. सगळ्या कुंचनना अलंकृत केलं जातं. त्याच्यामध्ये बघा एक हळकुंड, थोडेसे तांदूळ, धन हे सगळे सामग्री टाकून त्याची पूजा मी स्वतः करते. त्याच्यावरती महालक्ष्मीचे मंत्रोपचार सुद्धा होतात. आणि बघा, जो तुम्ही kunchan घेताय तो तुम्हाला लाभतो. आता बऱ्याच ताईंचा कमेंटमध्ये अनुभव बघा की कुंचनची सेवा केल्यानंतर त्यांना किती चांगला फरक पडलाय, कारण माता लक्ष्मीची प्रिय सेवा आहे आणि जो हा सेवा मनोभावे करतात त्यांना त्याचे रिझल्ट किंवा त्याचं फळ हे नक्की मिळतं. तर बघा, हे kunchan बनवतो ते आपण बाहेरच्या राज्यामधून बनवून घेतो. तर ते फॅक्टरी पावसामुळे थोडंसं इश्यू झाला होता, थोडंसं कामकाज त्यांचं बंद होतं. पण बघा, हे बाय एअरनं पुन्हा एकदा मी मागवून घेतले तुमच्यासाठी आणि असे 700-800 kunchan आपल्याकडे अवेलेबल आहेत. आता तुम्ही बघताय की एवढे kunchan आहेत तर एवढ्याच कुंचनची सेवा करता येईल असं नाहीये. प्रत्येकाचा kunchan हा सेवा करूनच मिळतो तुम्हाला, कारण प्रत्येकाचा kunchan सेवा केल्याशिवाय तुम्हाला मी डिस्पॅच करत नाही. आणि बऱ्याच ताई असं सुद्धा विचार की शीतलताई कुंचनचं या कुंकू नसतं म्हणजे तुम्ही सेवा नाही केली का? असतं की हे जे कुंकू आहे ते आहे प्युअर. तर बघा, प्युअर हळदीचं कुंकू म्हणजे त्याच्यामध्ये केमिकल वगैरे नसतं, त्यामुळं कुरिअर रॅपिंग करताना अभिषेक पण समोर बसत त्याला विचार हे पुसलं जातं. पण प्रत्येक कुंचनची सेवा करूनच तुमच्यापर्यंत आम्ही तो पाठवत असतो. आणि तुम्हाला माहिती आहे का, ह्या कुंचनवरती मंत्रोपचार केले किंवा आपण आध्यात्मिक जास्त सेवा करतो त्या देवघरामध्ये ह्यांची सेवा केली तर तो ऊर्जित होतो, तो ऊर्जित होऊन तो आपल्याला चांगलं फळ देतो. तर प्रत्येकाची इच्छा असते. तर बघा, माझं शुभ हस्ते मी ह्या कुंचनची विधिवत सेवा केलेली आहे. तर हा ताईंचा आहे का, त्यांचं नाव आहे शीतल दुबे वाशिम. तर त्या ताईंचा kunchan आहे. तर ह्याचं बघा विधिवत मी पूजन केलेलं आहे. तसंच सगळ्या ताईंच्या कुंचनचे मी स्वतः विधिवत पूजन केले. माता लक्ष्मीला प्रिय असणारा तुपाचा दिवा तो चांदीच्या निरंजनमध्ये मी प्रज्वलित करून तुमच्या सर्वांची सेवा केलेली आहे आणि खूप सुंदर आणि छान अशी सेवा झालेली आहे. तर तुम्हाला जर लक्ष्मी kunchan हवं असेल, धनलक्ष्मी kunchan, तर लवकरात लवकर ऑर्डर करा. प्रत्येकाचा kunchan हा सेवा केल्याशिवाय डिस्पॅच होणार नाही. प्रत्येक कुंचनच्या बघा देवघरामध्ये एवढा एवढा पेस नाही ह्याच्यामध्ये. तर मी रोजच्या रोज कुंचनची पूजा करते, म्हणजे जसं की तुमच्या ऑर्डर, तर काल एका ताईंच्या 7 ऑर्डर होत्या kunchan, तर त्या 7 कुंचनची मी सेवा केली, पण व्हिडिओ केला नाही. प्रत्येक व्हिडिओ मला प्रत्येक वेळेस व्हिडिओ करणं शक्य नसतं, पण याचा अर्थ असा नाहीये की तुमची नावं घेतली नाही किंवा तुमचा विधिवत कुंचनची सेवा झालेली आहे. प्रत्येकाच्या कुंचनची ही सेवा झाल्याशिवाय डिस्पॅच होत नाही. तर बघा, सुंदर अशी सगळ्यांच्या धनलक्ष्मी कुंचनची सेवा झालेली आहे. तसंच स्वामी माऊली, आई माता लक्ष्मी देवी, तुम्ही सर्वांवरती अशी सदैव कृपा करा.
जो काही प्रत्येकाचा आर्थिक प्रश्न आहे, प्रत्येकाला खूप धनदौलतचा आहे प्रश्न, तर तो लवकर दूर करा. प्रत्येकाचं आरोग्य चांगलं ठेवा. प्रत्येक जणच कष्टाने पैसे कमवतोय, प्रत्येक जणच स्वतःचा वेळ देतोय, पण कसं आहे, आले लक्ष्मी स्थिर राहत नाही किंवा आलेला पैसा अनावश्यक खर्च होतो. म्हणजे जसं की आज 30,000 रुपये कमवले तर त्यातले काही भाग हॉस्पिटलसाठी जातो, तर असा अनावश्यक खर्च नाही व्हावा म्हणून लक्ष्मी कुंचनची प्रभावी सेवा आहे, ती मनोभावे करा. आणि तुमचा जो रोज तुम्हाला मी जसं दाखवले की बघा, एक आपण मोठं एक पात्र घेतो, त्याच्यामध्ये रोजच्या कमाईतले थोडेफार पैसे आपण टाकतो. ती सेवा सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलीच आहे. तुम्ही सुद्धा ती सुद्धा सेवा करा आणि तुम्ही सुद्धा त्यात रोज एक 5 रुपये 10 रुपये, जसे की तुमच्या कमाईतला एक थोडासा भाग, म्हणजे जसं की आज 30,000 कमवतो, रोजचे डेली 10 रुपये त्याच्यामध्ये टाकायचे आणि तुम्ही ते दान करा. म्हणजे ज्या गरजूंना अन्नदान करा किंवा ज्याला एखाद्या गोष्टीची गरज आहे, एखाद्या मुलाला शिक्षणासाठी पैसे नाही किंवा एखाद्या मुलाला शिक्षणासाठी वह्या मिळत नाही, अशा वेळी त्याला तुम्ही 2 जरी वह्या घेऊन दिल्या तरी पण माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते, स्वामी प्रसन्न होतात. तसंच जर तुम्हाला खूप काही वाटलं की तुम्ही बाबा ह्या चांदीचे रत्न घेऊ शकत नाही लक्ष्मीच्या सेवेचं, जसं कमळाचं फुल असेल, हळकुंड असेल, लवंग असेल, म्हणजे बऱ्याचशाच गोष्टी अशा असतात की तुम्हाला घेणं परवडत नाही. तर अशा वेळी बघा तुम्ही एक 10 रुपये 20 रुपये 50 रुपये तुमच्या कमाईतला एक भाग साईडला ठेवा, तो एकत्र गोळा करा 2-3 महिने. त्याच्यानंतर माता लक्ष्मीचे सेवेचे रत्न घ्या किंवा त्यांच्या चरणाशी तुम्ही चांदीचं आपल्या ह्याचं कमळाचं फुल सुद्धा तुम्ही त्यांना वाहू शकता. तर ही अशी सेवा आहे की अशक्य असं काही नाही, सगळ्या गोष्टी शक्य आहेत. जे पण आपण कमवतो त्यातला काही भाग आपण दानधर्मासाठी, आध्यात्मिक सेवेसाठी किंवा गरजूंसाठी दान केल्याने आपली लक्ष्मी वाढते, आपलं धन वाढतं. पण जर आपण जे काही येतंय त्यातला उपभोग स्वतः घेतोय, आपण कधी कोणासाठी 1 रुपयाचं दान करत नाही किंवा स्वतःसाठी खर्च करतो, त्यावेळेस लक्ष्मी ही नष्ट होते, तुमच्या घरातलं धन हे नष्ट होतं कालांतरानं. त्यामुळे बघा तुम्ही जे पण कराल ते चांगलं करा, कारण नुसतीच लक्ष्मीची सेवा करते, नुसतंच kunchan घेतलंय, त्या कुंचनला हळदी कुंकू लावते, त्या धन टाकते, मंत्र म्हणते आणि माता लक्ष्मी समोर ठेवते, माझ्या मनामध्ये कोणताच भाव नाही. तर अशा वेळी ती सेवा तुम्हाला फळ देत नाही, कारण तुमच्या सेवेमध्ये भाव आणि तुमच्या सेवेमध्ये पॉझिटिव्हिटी पाहिजे. तुम्ही जर आता हा kunchan खरेदी करताय आमच्याकडून, त्याची काही खूप काही मोठी किंमत नाहीये, पण तुमच्या मला सेवेचा फरक पडेल का, ह्या सेवेतून मला खरंच खूप धनलाभ होईल का, ह्या सेवेतून माझ्या घरी खूप पैसा येईल का, असं जर तुमच्या मनामध्ये जर किंतु परंतु किंवा नकारात्मक विचार असतील तर तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. मी बी फ्रँक सांगते माझ्या व्हिडिओमध्ये. कारण का, कारण मनामध्ये जर पॉझिटिव्हिटी असेल, कारण हा kunchan मी घेतल्यावरती मी ह्याच्यामध्ये सेवा करणार माता लक्ष्मीची आणि त्यातून मला खूप चांगला रिझल्ट मिळणार किंवा माझी आर्थिक आवक वाढणार, असं तुम्ही मनातून, म्हणजे बोलणं आणि आतून ह्यात फरक आहे, नुसतं बोलणं होत नाही, आतून पण आलं पाहिजे. तर ती सेवा तुम्हाला नक्की लाभते. तर अशी धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे, प्रत्येक ताईंनी करा. बऱ्याच ताईंनी केली, त्यांनी त्यांचा स्व अनुभव माझ्या शेअर केलेला आहे. तसं तुम्ही सुद्धा करा आणि तुम्ही सुद्धा तुमच्या सेवेचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तर बघा सगळ्यांची धनलक्ष्मी कुंचनची विधिवत सेवा झालेली आहे. बाई हे kunchan सगळे मागवलेले आहेत. तर बघा लेट झाला kunchan बनायला, त्याबद्दल तुमच्या सर्वांची मी खरंच मनापासून माफी मागते.
सगळ्यांच्या कुंचनची विधिवत सेवा झालेली आहे. तर बघा खूप सुंदर अशी सेवा केलेली आहे, मंत्रोपचार केलेले आहेत. माता लक्ष्मीला प्रिय असणारा तुपाचा दिवा लावलेला आहे सुरुवातीला. म्हणजे कसं, एखादी गोष्ट तुम्हाला जर लक्ष्मीची सिद्ध करायची असेल तर प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आणि चांदीच्या निरांजनमध्ये लावा, नसेल तर पितळेचे निरांजनसुद्धा चालेल. तर आपल्याला बघा ह्या प्युअर गाईच्या तुपाच्या वाती मिळतात लक्ष्मीच्या सेवेसाठी. तर बघा 50 दिवे आहेत ते एका तासापेक्षा जास्त चालतात. जर बऱ्याच ताईंनी घेतला आहे त्यांना अनुभवसुद्धा आहे आणि त्या कमेंटमध्ये सांगतीलसुद्धा. तसंच छोटा जो आहे, छोटी वात ती त्यामध्ये 30 वाती येतात, तुम्ही तोसुद्धा घेऊ शकता. जसं तुम्हाला शक्य म्हणजे अर्धा तास छोटा चालतो आणि जो मोठा आहे तो बरोबर 1 तास 5 मिनटं म्हणजे एका तासापेक्षा जास्त चालणारा तुपाचा दिवा आहे. तर तुम्हाला सुद्धा धनलक्ष्मी kunchan ज्यांना ऑर्डर करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तुमची ऑर्डर सेवा वगैरे करूनच डिस्पॅच करत असतो आम्ही. जरी तुम्हाला त्याच्या हळदी कुंकू कसं आहे, ही अभिषेक जेव्हा पॅक करतो ना तेव्हा ते पुसलं जातं. याचा अर्थ असा नाही आहे की सेवा झाली नाही, कारण आपल्याकडून तुम्हाला kunchan किंवा लक्ष्मी सेवेचं जे पण सामान मिळतं त्याची विधिवत पूजन हे झालेलंच असतं. तर बघा खूप सुंदर अशी सेवा धनलक्ष्मी कुंचनची झालेली आहे. बऱ्याच ताईंची अभिषेकने नावं घेतली, त्याचप्रमाणे नावं घेऊनच तो कुंचनमध्ये त्याने तुमची चिठ्ठी टाकलेली आहे. तर बघा ही स्मिता शाह आहेत ताई, बाणेरच्या आहेत पुण्यातल्या, त्यांचा पण झालेला आहे. शीतल जेधे पुणे, ह्या सगळ्यांच्या सेवा ऑलरेडी केलेल्या आहेत. तर जर तुम्हाला kunchan हवा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे. असं तुम्ही म्हणता की ताई तुमचा नंबर सांगा, पण तुम्ही सगळ्यांनी एकदा डिस्क्रिप्शन चेक करत जा, तिथं नंबर असतो. माझा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे आणि त्याच्यावरती फक्त व्हॉट्सअप मेसेजच करा, कारण कोणाचेही कॉल स्वीकारले जात नाहीत किंवा कॉल घेतले जात नाही, कारण यूट्यूबला नंबर असल्यामुळं बरेचसेच कॉल येत असतात. त्यामुळे तुम्हाला जर kunchan हवा असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुम्हीसुद्धा kunchan ऑर्डर करा. तर असं छानशी बघा स्वामींची आज पूजा झालेली आहे. माऊलीने खूप सुंदर अशी पैठणीची शॉल आणि कंतटोपी घातलेली, त्यांच्या एका भक्ताने त्यांना भेट दिलेली आहे. तर बघा माता लक्ष्मीची पण ही मूर्ती बऱ्याच ताई विचारतात बरं का मला, तर ही मूर्तीसुद्धा तुम्हाला मिळेल. आणि स्वामींची जी मूर्ती आहे त्याच मटेरियलमध्ये ही मूर्ती बनवून घेतलेली आहे आम्ही. कमळ आसनावरती माता लक्ष्मी विराजमान आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर अशी कोरीव आणि साक्षात आई बघतायत माता लक्ष्मी अशी ती मूर्ती आहे. आणि मूर्तीचा साईज विचाराल तर 5 इंच आहे, तुम्ही ती सुद्धा घेऊ शकता. तसंच बघा ही नैवेद्याची वाटी आहे, शंख चक्र गदा, ती सुद्धा आपल्याकडे मिळते, तुम्ही ती सुद्धा घेऊ शकते, म्हणजे घेऊ शकता. सध्या अवेलेबल आहे शंख चक्र गदा वाटी. तसंच बघा खूप सुंदर अशी माता लक्ष्मी. आणि बऱ्याच ताईंना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची ही मूर्ती हवी होती, तर ती सुद्धा अवेलेबल झालेली आहे. ज्यांना ऑर्डर करायची आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की व्हिडिओ झाल्यानंतर आपल्याकडच्या ज्या सगळ्या गोष्टी असतात त्या स्टॉक आउट होतात, कारण लवकर बुकिंग होतं फास्ट.
आणि आपलं ऑनलाईन पेमेंट आहे, कॅश ऑन डिलेवरी नाही आहे. गुगल पे, फोनपे तुम्हाला करावं लागेल. तसंच जी माता लक्ष्मीची तुम्ही जी फ्रेम बघताय धनाचा वर्षाव करणारी, तीसुद्धा अवेलेबल आहे. कधी कधी काय होतं, प्रोडक्ट स्टॉकआउट होतात पण पुन्हा येत असतात, तुम्हाला पुन्हा पुन्हा मेसेज करायचा आहे. तुम्ही म्हणता की ताई आल्यानंतर तुम्ही स्वतः मेसेज करा, पण काय होतं की खूप कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्हाला मेसेज करायला खूप शोधावं लागतं. त्यामुळेच बघा, एखादी गोष्ट जर सध्या अवेलेबल नसेल, स्टॉकमध्ये नसेल, तर तुम्ही पुन्हा मेसेज करा आणि तुम्ही ती पुन्हा घ्या. बघा, स्वामींनी सुद्धा आशीर्वाद दिला. अभिषेक, स्वामींनी फुलं टाकली बघ. swamiseva छान झाली ना? सगळ्यांचे आर्थिक प्रश्न आहेत ते लवकरात लवकर सुटावे, प्रत्येकाला चांगला लाभ मिळावा. फक्त लोभ मोह नसावा. तुम्ही जे पण कराल, तुमचे जे कष्टाचे तुमचे 4 रुपये असो, 2 रुपये असो, त्यातला एखादा रुपया किंवा 4 आणे दुसऱ्याला देण्याची वृत्ती असेल तर तुमची प्रगती कोणी थांबवू शकत नाही. आणि धन दिल्याने वाढतं, धन साठवून ठेवल्याने नष्ट होतं, हे पण तेवढं सत्य आहे. त्यामुळे बघा, तुम्ही शक्यतो जास्तीत जास्त तुम्ही दानधर्म करा, गरजूंना तुम्ही अन्नदान करा, एखाद्याला वस्त्र द्या, म्हणजे ज्याला ज्याची गरज आहे ते द्या. आणि त्याच्यापेक्षा पण अजून एक सेवा की तुम्ही लक्ष्मी मातेला तुम्ही त्यांचे अलंकार करा किंवा घरातल्या आपल्या कुलदेवीला त्यांचे अलंकार करा, त्यांची विधिवत पूजा करा, त्यांना छान नैवेद्य आरती वगैरे करा. तर अशी ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा होती. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली बेल आयकॉन दिलेला आहे त्याला क्लिक करा, जेणेकरून काय होईल, प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जर ज्या ताईंना kunchan बुक करायचं आहे त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे. मी कमेंटमध्ये सुद्धा माझा नंबर मेन्शन करत आहे, त्याच्यावरून तुम्ही नंबर घ्यायचा आहे आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जे नवीन सेवेकरी आहेत त्यांनासुद्धा हे धनलक्ष्मी कुंचनची सेवा तुमच्यामुळे घडेल आणि तुम्हालासुद्धा लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळेल. तर बऱ्याच ताईंनी बघा आपल्याकडं आता संक्रांतीचं वाण घेतलेलं आहे, तर संक्रांतीचे वाण पण भरपूर आपल्याकडे आलेले आहेत. जसं की शिंपल्या म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय, कवड्याला माता लक्ष्मीला प्रिय, तसंच गोमतीचक्र सुद्धा आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. तर बऱ्याच ताईंनी असं किट घेतलंय, 7 कवड्या, 7 गोमतीचक्र. आणि कसं की या सेवेच्या गोष्टी दान केल्याने किंवा आपण हळदी कुंकवात वाण दिल्याने तुमचं धन वाढतं. कारण बघा, एखादी गोष्ट आपण 20-30 रुपयाची घेतो तेव्हा आपण काय करतो, हां वापरत नाही आपण, ती गोष्ट पडून राहते, मग त्याचा अपमान होतो. त्यामुळे हळदी कुंकू तुम्ही कमी मोजक्या लोकांसोबत करा किंवा मोजके लोकं बोलवा, पण असं काहीतरी द्या की ज्यातून त्यांची सेवा झाली पाहिजे, त्यांचं कल्याण झालं पाहिजे, त्याचसोबत तुम्हालासुद्धा त्याचं पुण्य मिळालं पाहिजे. त्यामुळे बघा, हळदी कुंकवाचं आपल्याला हळदी कुंकू द्या वाणामध्ये, तुम्ही हळदी कुंकू करंडे द्या, त्याच्यामध्ये तुम्ही किंवा असं तुम्ही करू शकता की 7 सुवासिनी बोलवायच्या, 7 कवड्या, 7 गोमती चक्र, 7 गुंज, म्हणजे माता लक्ष्मीचं धन त्यांना द्या, जेणेकरून त्यांच्या देवघरामध्ये ती सेवा होईल आणि त्याचं फळसुद्धा तुम्हाला रिटर्न मिळेल. तर अशी सेवा आहे. बघा, प्रत्येकाचा एक विचार, प्रत्येकाचे गिफ्ट किंवा प्रत्येकाला वाण देण्याची पद्धत वेगळी असेल, पण जे मी बोलले ते मला चांगलं वाटलं म्हणून मी एक तुम्हाला सांगितलं. तुम्ही असं सुद्धा करू शकता, तुम्ही हळदी कुंकू ह्याचं पण करू शकता किंवा तुम्हाला जर तुमची परिस्थिती खूप चांगली असेल तर तुम्ही हळदी कुंकवामध्ये एखाद्याला कुंचनसुद्धा देऊ शकता. कारण कसं असतं की असं आपण असंही कोणाला कधी काही एवढं देत नाही आणि या गोष्टी कसं आहे, वाण देतो म्हणजे ते चांगलं असतं. त्यामुळे तुम्ही हे पण सजेस्ट करा, तुमची बहीण असेल, आई असेल, नातेवाईक असेल, तुम्ही जवळच्या लोकांनासुद्धा हा kunchan हळदी कुंकवाचं वाण म्हणून सुद्धा तुम्ही देऊ शकता. कारण बघा त्यांच्या घरामध्ये ही लक्ष्मीची सेवा वर्षानुवर्षे होणार आणि कुणी दिली तर तुम्ही दिली, मग तुमच्या नाव निघतं किंवा तुमच्या नावाने ती सेवा होत असते आणि ती तुम्हाला लाभते. तर अशी धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे, ज्यांना करायची आहे त्यांनी लवकरात लवकर करा आणि तुमच्या सेवेचा अनुभव मला सांगा. ज्या ताईंनी केला आहे त्यांना छान छान अनुभव आलेत, त्यांनी सुद्धा कमेंट करा आणि तुमचा अनुभव नक्की माझ्यासोबत शेअर करा. तर बघा हा बुके मला काकूनी बर्थडे निमित्त घेऊन आल्या होत्या आणि असंच स्वामींजवळ ठेवलं आहे. पण बघा आज 3 दिवस झाले, त्यातले फुलं अजून टवटवीत आणि ताजी आहेत. तर स्वामी माऊलीला खूप बुके आवडलेला आहे आणि खूप छान वाटलं की तुम्ही माझ्या बर्थडे निमित्त मला खूप छान अशा शुभेच्छा दिल्या, प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मला तुम्ही विश केलं किंवा तुम्ही माझ्या स्वामी सेवेतून स्वामींनी बघा आशीर्वादसुद्धा दिला. मी तुम्ही व्हिडिओ बघितला असेल कालचा बड्डेचा, तरी मी इथं डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे व्हिडिओ की स्वामींशी माझा संवाद चालू असताना स्वामी खुशी खुशी नैवेद्य ग्रहण करा म्हटल्या म्हटल्या अभिषेकने दिलेले कॅडबरी आणि चहा त्या डिशमध्ये स्वामींनी फूल टाकलं. म्हणजे कसं असतं की माझ्या मनाला माहिती आहे किंवा प्रत्येक क्षणी आपण जेव्हा भगवंताला आवाज देतो, भगवंत आपली प्रत्येक गोष्ट ऐकत असतो, ह्याची प्रचिती वारंवार येत असते. तर बघा आज पण स्वामींनी छान असा आशीर्वाद सर्वांना दिलेला आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या ताईंनो आणि मावशींनो लवकरात लवकर सेवा करा. तसंच बघा लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणायचा आहे सेवा करताना आणि जे रत्न आहेत हळकुंड, धन, अक्षदा, लवंगा, गोमतीचक्र, कवड्या, गुंज, पोळा, पंचरत्न हे सगळं तुम्हाला त्या किटमध्ये टाकायचं आहे ह्याच्या. तर तुम्ही त्याची प्राईस विचारता, ह्या kunchan फक्त कुंचनच तुम्हाला येतो, तर कुंचनमधली रत्न ही तुम्हाला वेगळी घ्यावी लागतात. तर ज्यांना हवी आहे चांदीचं हळकुंड, चांदीचं लवंगा. आणि हो, कुंचनची सेवा करताना कमळाचं छोटं का होईना फूल हे असायलाच पाहिजे. लक्ष्मी मातेला कमळ फार प्रिय आहे, तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. त्यामुळे छोटंसं कमळाचं फूल चांदीचं त्यात टाका तुम्ही आणि लक्ष्मीची सेवा चालू करा. सेवा कशी करायची त्या संदर्भात व्हिडिओ डिस्क्रिप्शन मी अजून एकदा देत आहे. उत्तर पूजा कशी करायची तो सुद्धा देत आहे, तुम्ही नक्की बघा आणि ऑर्डर करा. सगळ्यांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तसंच हा बालाजी भगवानची murti कॉपरमध्ये आहे ती सुद्धा उपलब्ध आहे. ज्यांना घ्यायची आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तिरुपती बालाजी भगवान. तसंच धन्वंतरीची जी murti माझ्या देवघरामध्ये तुम्हाला दिसते ती सुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना घ्यायची आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सुद्धा murti आपल्याकडे अवेलेबल आहे. तसंच तुळजाभवानी मातेचा टाकसुद्धा तुम्हाला चांदीचा मिळेल, तो सुद्धा अवेलेबल आहे. तसंच श्रीयंत्रसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ही चांदीची शंखचक्र गदा वाटीसुद्धा आहे.
आणि बऱ्याच ताईंचा एक प्रश्न असतो बरं का, हे धन आम्ही म्हणजे मला नाही का 2-3 वेळा कमेंट आली की तर हे धन आहे ते आम्ही दान करू शकतो का प्रत्येक मंगळवार शुक्रवारी? तर नाही, तुम्ही जे ह्याच्यामध्ये सेवा करता ते तुम्ही दान नाही करायचे. का तुम्हाला सांगते, कारण ही सेवा करून आपलं हे ऊर्जित किंवा पॉझिटिव्ह झालेलं धन असतं माता लक्ष्मीचं. हे सगळ्यांनी एका पोटलीमध्ये किंवा पिवळ्या कलरच्या रुमालामध्ये किंवा कपड्यामध्ये ठेवायचं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या धनाची पेटी म्हणजे तुमची काही कॅश तुमची कॅशची जी पेटी असते किंवा तुमचं कॅशचं कपाट असतं, काउंटर असतं, त्याच्यामध्ये ठेवायचं आहे किंवा तुमच्या देवघरामध्ये ठेवलं तरी पण चालेल. तर हे बघा भगवान विष्णू बघू शकता तुम्ही, हे भगवान बालाजींच्या प्युअर कॉपरमध्ये मूर्त्या आहेत. कारण प्युअर कॉपरमध्ये मूर्त्या ह्या चांगलं आणि शुभ मानलं जातं. जसं की मी अभिषेक सेवा करते तर प्युअर कॉपरमध्ये आहे. तसंच बघा भगवान विष्णूंची पण मूर्ती प्युअर कॉपरमध्ये आहे. ज्यांना फक्त भगवान विष्णूंची सिंगल मूर्ती म्हणजे बऱ्याच ताईंकडे लक्ष्मी माता आहे पण भगवान विष्णू नाही आहेत, त्यांनी बघा ही कॉपरमध्ये भगवान विष्णूंची मूर्ती घेऊ शकता. आणि हो, तुमच्या व्यवसायामध्ये जर तुम्ही कुंचनची सेवा करत असाल तर ओम श्री विष्णवे नमः असं 108 वेळा मंत्र म्हणूनच त्या तुमच्या व्यवसायाच्या चेअरवरती, खुर्चीवरती किंवा गादीवरती तुम्ही बसायचं आहे. 108 वेळा ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री विष्णवे नमः असा मंत्र म्हणायचा आहे. तर बघा प्युअर कॉपरमध्ये भगवान बालाजींची बघा साईजनुसार मूर्ती आहे. तर ही जी दिसते तुम्हाला ही 3 इंच आहे आणि ह्या बाकीच्या दिसतात 2.5 इंच आणि ही जी आहे ती 1.5 इंच आहे. म्हणजे माझ्या देवघरातली जी मूर्ती आहे ती ही मूर्ती आहे. तुम्हाला जी घ्यायची तुम्ही ते ऑर्डर करू शकता. ही सगळ्यात मोठीसुद्धा आहे. तसंच बघा भगवान विष्णूंची मूर्तीसुद्धा प्युअर कॉपरमध्ये आहे. तुम्हाला जी आवडते साईज त्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. कारण बालाजीच्या बघा मध्ये तुम्हाला दिसतंय का लक्ष्मीची प्रतिमा आहे. तुम्हाला तर माहिती आहे भगवान बालाजी आणि लक्ष्मींची कथा. तर असं हे खूप छान अशा आपल्याकडे मूर्त्या असतात. तसंच बघा एका ताईंची ही ऑर्डरची आहे शंखचक्र गदावाटी प्युअर चांदीमध्ये. ह्याला कड्या पण आहेत. तुम्ही ह्याच्यामध्ये माता लक्ष्मीची प्रिय तांदळाची खीर नैवेद्य दाखवू शकता, गुळ फुटाणे दाखवू शकता किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही दूध वगैरे ठेवू शकता. तर ही छान अशी वाटी आहे प्युअर चांदीची, कारण माता लक्ष्मीला चांदीच्या वाटीमध्ये नैवेद्य दाखवायचा आहे तुमच्या आर्थिक प्रगती किंवा आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी. आणि या गोष्टी लाईफ टाईम असतात. चांदी तुम्ही घेताय तर हे वाया जात नाही. ह्याच्यामध्ये तुम्ही मखाने ठेवा, गुळ शेंगदाणे ठेवा, गुळ फुटाणे ठेवा किंवा कच्चं दूध माता लक्ष्मीला तुम्हाला नैवेद्य दाखवायचं आहे. तसंच केसर थोडंसं टाकायचं आहे, माता लक्ष्मीला केसर प्रिय आहे. जेव्हा तुम्ही कुंचनची सेवा कराल तेव्हा त्या कुंचनमध्ये तुम्हाला केसरसुद्धा ॲड करायचं आहे. आणि गुलाब म्हणजे लाल फूल नक्की ठेवा किंवा कमळाचं फूल ठेवा, भगवान विष्णूंना प्रिय असणारं पिवळं फूल ठेवा तुम्ही. तर अशी धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. फक्त हे धन कुणाला दान करायचं नाही. ह्या जे तुम्ही ह्याच्यामध्ये ज्या वस्तू टाकून तुम्ही सेवा करता त्या द्यायच्या नाही. हळदी कुंकवासाठी वेगळ्या तुम्ही रत्न घ्या किंवा तुमच्या आईला, बहिणीला, कोणाला नंदेला जर kunchan द्यायचं आहे तर त्याची रत्न वेगळी घ्या आणि त्याची सेवा त्यांना करू द्या. फक्त तुम्ही तुमच्या सेवेच्या कोणत्याही गोष्टी कोणाला द्यायच्या नाहीत, कारण त्या ऊर्जित आणि पॉझिटिव्ह झालेल्या असतात आणि त्या फळं देतात आपल्याला लवकरात लवकर. अशी धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे. आणि तुम्हाला मी काल सांगितलं, जर तुमच्याकडे जर तुळस असेल तर तुळशीच्या ज्या काड्या असतात त्या बांधून माता लक्ष्मीच्या किंवा कुलदेवतेच्या चरणी ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावरती थोडंसं कुमकुम अर्चन करायचं आहे. त्याच्यानंतर ते सुद्धा तुम्हाला धनाच्या पेटीमध्ये ठेवायचं आहे. आणि जर चांदीचे रत्न, चांदीचं गुलाब, चांदीचं कमळ फूल असेल, पारिजातक असेल, हळकुंड असेल, श्रीफळ असेल, जे चांदीचे रत्न तुम्ही जे घेताय ते रत्न एका कॅरी बॅगमध्ये पॅक करायचे आहेत. आणि कसं चांदी ऑक्साईड होते, काळी पडते, त्यामुळे त्याला तुम्ही कोलगेटनं साफ करायचं आहे. तर चला, तुम्हा सर्वांना माहिती मिळाली, तुम्हा सर्वांना सेवा कशी करायची समजली. जर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. माझा एकदा मोबाईल नंबर तुम्ही लिहूनसुद्धा घेऊ शकता, 8080932488 असा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.